जी यादी लोकसभेला होती त्याच यादीवरती विधानसभेवरती मतदान झालं. मग तेव्हा त्यांनी असं म्हटलं की तेव्हा तुमच्या दृष्टीनं गोष्टी कदाचित सोयीच्या होत्या, तुम्ही सुद्धा आता त्याचा ओझरता उल्लेख केला म्हणून तुम्ही काही आक्षेप नाही घेतला जी लोकसभेची यादी होती त्याच्यावर, पण मग विधानसभेत प्रॉब्लेम का, बावनकुळेंचं म्हणणं आहे.
बावनकुळे साहेब खोटं बोलतायत. एकतर आम्ही काय म्हणतोय की 2019 लोकसभा ते 2024 लोकसभा 32 लाख लोकांचे नावं वाढले. महिन्याला हा आकडा किती येतो? 40,000 ॲव्हरेज डिवाइड केलं तर. आता लोकसभा 2024 ते विधानसभा 2024 हा आकडा कितीवर गेला? महिन्याला 8 लाख म्हणजे 48 लाख. बावनकुळे साहेबांना कदाचित विषयच कळला नसेल, त्यांनी मला चॅलेंज सुद्धा केलेलं आहे 1000 रुपये एका चुकीला.
हो,
तर कदाचित मी आता माझ्या लोकांशी बोलत होतो, तो आकडा कितीला जातोय, किती चुक्या खोटं बोलले बावनकुळे साहेब, गुणिले 1000 करा तर आकडा काहीतरी 1 लाखाच्या आसपास आलेला आहे. आता मी बावनकुळे साहेबांना भेटणार म्हणणार आहे की 1 लाख रुपये मला देऊ नका, पण जे शेतकरी आहेत त्यांची मुलं मुली ज्यांचं शिक्षण अडचणीत त्यांना द्या. साफ खोटं बोललेले आहेत, आकड्यासकट मी सांगू शकतो. 14,000 दुबार नोंदणी, दुबार मतदार माझ्या मतदारसंघात 14,000 आहेत, मायनस झालेले 10,000 वेगळे, जे कदाचित जे त्यांना मतदान करणारच नव्हते असे कदाचित कमी केले असावेत. आणि शेवटच्या एका महिन्यामध्ये ज्याच्यावर आम्हाला आक्षेप सुद्धा घेता येत नाही, 4,200 मतदार तिथं वाढलेले आहेत.
तुम्ही तुमच्या मतदारसंघातले जे दुबार मतदार आहेत ज्याचा उल्लेख तुम्ही आत्ता करताय आणि त्या दिवशी आशिष शेलारांनी पण केला, तर त्याबद्दल काही पडताळणी किंवा पुढची ऍक्शन वगैरे तुमची काही सुरू आहे सध्या?
नाही, आता त्याच्याबद्दल काहीच करू शकत नाही. फक्त लोकांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय, आमचं उदाहरण देऊन कसं काय गडबड त्याच्यामध्ये झाली. आणि आम्ही एक्सेल शीट दिली होती, ती एक्सेल शीट आपण वाचली, त्याच्यामध्ये हिंदू नावं आहेत, मुस्लिम आहेत, विविध जाती धर्माची लोकं आहेत, आम्ही कुठेही भेदभाव केला नाही. आता फक्त Ashish Shelar साहेबांनी मुद्दामून ती प्रेस घेतली असेल, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांनी धाडस दाखवलं आणि त्यांनी भाजपच्या विरोधातली भूमिका घेतली. पण त्यांना जर कुणी सांगितलं असेल की प्रेस घ्या, तर ती आशिष शेलारांची हिट विकेट गेली असं आपल्याला म्हणावं लागेल.
पण त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जो मुद्दा एक प्रकारे Vote Jihad किंवा धर्माच्या मुद्द्यावरती वळवण्यात आला किंवा वळवला गेला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, वळवण्याचा प्रयत्न केला गेला आशिष शेलारांनी.
कोणी केला तो प्रयत्न?
एक तुम्ही घ्या, माझ्या ती प्रेस कॉन्फरन्स व्हायच्या आधी 2-3 दिवस आधी Aaditya Thackeray आंनी एक प्रेझेंटेशन केलं होतं.
प्रेझेंटेशन दिलं.
त्या प्रेझेंटेशनमध्ये जो फोटो होता तो मी सुद्धा काल शेअर केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी हिंदू पण नावं दाखवलेत, मुस्लिम पण नावं दाखवलेत. आता Raj Thackeray साहेबांनी गट्टा दाखवला होता, चादर काढा असं ते म्हणले. त्या गट्ट्यामध्ये एक गट्टा मी स्वतः बघितलेला, त्यात तर तुम्ही बघितलं हिंदू पण आहेत आणि मुस्लिम पण नाव आहेत. मी जी यादी शेअर केली होती त्यात हिंदू पण नाव आहेत आणि मुस्लिम पण नाव आहेत. त्यामुळे Vote Jihad हा विषय जो नवीन आणण्याचा प्रयत्न केला, लोकांचं लक्ष वळवण्याचा प्रयत्न केला गेला. पण सगळ्यात महत्त्वाची चांगली गोष्ट काय झाली, अनेक दिवस आम्ही म्हणत होतो डबल मतदार नोंदणी आहे जी भाजप स्वीकारत नव्हतं, ते Ashish Shelar साहेबांच्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून ते स्वीकारलं, त्यासाठी त्यांचं अभिनंदन.
आता कमिंग बॅक टू